Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूज शहराच्या सर्वांगीण विकास कामासाठी सदैव तत्पर आमदार जयकुमार गोरे. वडूज येथे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केंद्राचं उद्घाटन, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. मानखटाव तालुक्यातील जनतेनं मला सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून दिलं असून येथील जनता नेहमीच माझी पाठराखण करत आली आहे. विकास काम झाल्यानं जनतेने मला लोकप्रतिनिधी म्हणूनही संधी दिली आहे. वडूज शहराचा विकास करण्यासाठी नगरपंचायतच्या माध्यमातून शहराअंतर्गत रस्ते, गटार तसेच नागरिकांना चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना आदी विविध विकास कामं झाली आहेत. जनतेच्या आरोग्याचा प्रश्न होता तो म्हणजे येथील ग्रामीण रुग्णालय सुमारे दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असल्यानं गोरगरीब आणि वयोवृद्ध रुग्णांना तिथं जाणं येणं अडचणीचं होतं. अशा परिस्थितीत महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे योजनेअंतर्गत आयुष्मान भारत नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र आपला दवाखाना विशेष प्रयत्नाने शहरात आणला असून रुग्णांनी येथील सोयी सुविधांचा लाभ घ्यावा. येथील नागरिकांना योग्य सोयी सुविधा मिळवून देण्यासाठी आणि शहराच्या सर्वांगीण विकास कामासाठी सदैव तत्पर असल्याचं मत आमदार जयकुमार गोरे यांनी वडूज येथील आयोजित कार्यक्रमात व्यक्त केलं. वडूज तालुका खटाव इथं हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केंद्राचे उद्घाटन आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या प्रारंभी हुतात्मा परशुराम घारगे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, जिल्हा साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर खाडे, पंचायत समिती गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर युनुस शेख, वडूज नगरपंचायत मुख्याधिकारी कपिल जगताप, वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांनी आपल्या प्रास्ताविकात हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केंद्राद्वारे नागरिकांना मोफत वैद्यकीय चिकित्सा, विविध प्रकारच्या वैद्यकीय चाचण्या, तपासण्या, औषधे, लसीकरण सुविधा मोफत उपलब्ध करून दिलं जाणार असल्याचं सांगून या केंद्राच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांना मोफत वैद्यकीय चाचण्या, तपासण्याद्वारे विविध आजारांचे वेळीच निदान होण्यास मदत होणार आहे. या सुविधेचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन केलं.
माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी मात्र संपूर्ण आरोग्य यंत्रणेवर शेलक्या शब्दात ताशेरे ओढले. बहुतांश ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रांची दुरावस्था असून अनेक ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नसतात, रुग्णाला उर्मट भाषेत बोलतात, अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना वेळीच आळा घालण्याचं प्रखर मत व्यक्त केलं. नगराध्यक्षा मनीषा काळे आणि नगरसेविका रेश्मा बनसोडे यांनी हा दवाखाना उंचावर असून गरोदर महिला व वयोवृद्ध रुग्णांना उपचार घेणं सोपं होण्यासाठी या इमारतीचा तळमजला उपचारासाठी उपलब्ध करण्याची मागणी केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद जगदाळे यांनी आणि चंद्रकांत कोकाटे यांनी केले. यावेळी आजी माजी सर्व नगरसेवक, नगरसेविका, आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, आशा सेविका, वडूज नगरपंचायतमधील कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
उपक्रम महाराष्ट्र शासनाचे जितक्या लवकर आणता येतील तेवढे आणलेले आहेत आणि त्यामुळे या शासनाचे जे जे काही उपक्रम आहेत त्याचा लाभ या मतदारसंघाला अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. याचं मला खऱ्या अर्थानं मी अतिशय त्यांचा ऋणी आहे. हा दवाखाना वडूजमध्ये आहे, पण मी खलिफे साहेबांना विनंती करणार आहे की तालुक्यामध्ये जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्याची एकदा दुरवस्था संपवा. अक्षरशः मायणीमध्ये तर आम्हाला लाज वाटते त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात. परवा मी शेख साहेबांना एक व्हिडिओ पाठवला, सगळी गटार गंगा अक्षरशः त्या त्याच्यामध्ये वाहत आलेली. आणि अशा तऱ्हेचा सगळा प्रकार खरं म्हणजे तिथल्या लोकांनी खरं याची ग्रामस्थांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, परंतु एवढी चांगली मंडळी आपल्या ह्या देशात अजून नाही आहेत. म्हणजे आपलं घर सुद्धा स्वच्छ ठेवायची अजून त्यांची हे नाही.
या वडूज शहराच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा दिवस आहे. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून हा आपला दवाखाना या राज्यातल्या अनेक ठिकाणी, किंबहुना सातशे ठिकाणी ना, सातशे ठिकाणी आज उभा राहताना आपण बघतोय. या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री पाठीमागच्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं की या दवाखान्यासाठी भरीव अशी तरतूद या शासनाच्या माध्यमातून केलेली आपण सगळेजण बघतोय. या दवाखान्याची आवश्यकता डॉक्टरांनी आता सांगितलं, किंबहुना दोन्ही आमच्या नगरसेविकांनी नगराध्यक्षांनी आपलं आपली भूमिका मांडत असताना सांगितली की या दवाखान्याची नेमकी आवश्यकता काय आहे.
अनेक ठिकाणी आपण बघतो, सध्या दवाखान्याच्या आरोग्याची काळजी घेणारं सरकार, माझ्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, माझ्या राज्यातल्या माझ्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला चांगले उपचार मिळाले पाहिजे, त्याचं आयुष्य वाढलं पाहिजे, अशा पद्धतीची पॉझिटिव्ह भूमिका घेणारे, सकारात्मक भूमिका घेणारे सरकार आज देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करणारे सगळेच राजकीय नेते मंडळी आज या ठिकाणी आहेत. आज आपण बघतो आपला दवाखान्याच्या माध्यमातून सुरुवात तशी मुंबई शहरामध्ये झाली आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद त्या दवाखान्याला लाभला आणि या दवाखान्याच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना त्याची मदत झाली. जवळजवळ सात साडेसात लाख रुग्णांनी त्या सेवेचा लाभ घेतला. किती दिवसातला होता तो विषय? तीन महिन्यामध्ये. तीन महिन्यामध्ये मुंबई शहरामध्ये एकशे पंधरा दवाखाने काढले आणि एकशे पंधरा दवाखान्यामध्ये जवळजवळ साडेसात लाख रुग्णांनी त्या सेवेचा लाभ घेतला. आणि जेव्हा तो लाभ घेतला त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला, तेव्हा या राज्याच्या सरकारनं पुन्हा एक निर्णय घेतला आणि हे दवाखाने पंधरा हजार लोकवस्तीच्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी पंधरा हजार लोकवस्ती आहे अशा ठिकाणी राज्यामध्ये करण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्या टप्प्यामध्ये सातशे दवाखाने सातशे दवाखाने या ठिकाणी करताना करायचा निर्णय घेतला. सातारा जिल्ह्यामध्ये दहा दवाखाने या निमित्तानं होताना आपण बघतोय आणि त्यातला दहा मधला एक दवाखाना आज वडूज शहरामध्ये या ठिकाणी होतो. या दवाखान्यासाठी जो स्टाफ आहे तोही आपण माहिती दिली. पण मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं की या दवाखान्याचा उपयोग गरजू लोकांना झाला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. त्याच पद्धतीने हा दवाखाना चाललाही पाहिजे. गरजू लोकांच्यापर्यंत आरोग्य सेवा पोहोचली पाहिजे. आणि ही दवाखान्याची जी सेवा आहे, तुम्ही आपल्या सगळ्यांना अभिमानाने सांगेन की ही सेवा शंभर टक्के मोफत आहे, शंभर टक्के मोफत आहे. त्याचा केस पेपर काढायला सुद्धा पैसे लागत नाही. तर आपण बघितलं अनेक ठिकाणी सेवा मोफत असते, परंतु केस पेपर काढायला पाच रुपये, दोन रुपये, दहा रुपये केस पेपर काढण्यासाठी असतात. आता इथं ती सुद्धा व्यवस्था नाही. इथं आलेल्या प्रत्येक रुग्णावर मोफत उपचार करायचे आणि अनेक टेस्ट, रक्ताच्या अनेक चाचण्या की ज्याच्यासाठी आपल्या सगळ्या रुग्णांना अनेक वेळा ती बाब खूप खर्चिक असते आणि ती खर्चिक बाब असल्यामुळं अनेक लोक आपल्या रक्ताचे नमुने देऊन तपासायला मागं पुढं बघतात आणि त्यातून मग जेव्हा खऱ्या रोगाचं निदान होणं आवश्यक असतं ते होत नाही आणि त्यामुळे ते रोग मोठे झाल्यावर, बळावल्यावर पुन्हा आपण त्याचा उपचार शोधतो आणि तेव्हा मग प्रचंड अडचण निर्माण होते. तेव्हा या ठिकाणी मला वाटतं सगळ्या रक्ताच्या चाचण्या या ठिकाणी होतात. कॅन्सरच्या सुद्धा, कॅन्सरसाठी एखाद्याला काय चाचण्या करायला लागतात त्याही काही चाचण्या डॉक्टर साहेब इथं होणार आहे. त्यामुळं सरकार किती आपलं काळजी घेते, या जनतेची काळजी घेते यातून आपल्याला जाणवतं. मला सांगायला अभिमान वाटतो की मी जेव्हा भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून काम करतो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, या खटावमानच्या जनतेच्या आशीर्वादानं मला आता तिसऱ्या वेळी या तालुक्याचा आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आता आता माझी मुदत संपत आलेली आहे, चार महिन्याची मुदत राहिली, पण काळजी करायचं तसं काही कारण नाही. डॉक्टरांनी सांगितलं आम्ही निवडून देणार आहे. आता डॉक्टरांनी सांगितले म्हणजे काय अडचण असायचं कारण नाही. परंतु आपण सगळ्यांनी बघितलं की शेवटी आपण निवडून काय येतो, सरकार निवडून काय येतं, तर हे लोकांच्या सेवेसाठी येतं. आणि निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण लोकांची सेवा करतो का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या पुढे असतो. आणि तेव्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, यांनी एक योजना आणली जी या जगामध्ये या जगातली सगळ्यात मोठी योजना आहे. जगातली सगळ्यात मोठी योजना आहे की माझ्या देशातल्या नागरिकांना पाच लाखापर्यंतचा प्रत्येक उपचार हा मोफत झाला पाहिजे. ही संकल्पना अशा देशामध्ये राबवली की ज्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. एकशे चाळीस कोटीच्या पुढे आपण चाललोय आणि या देशामध्ये देशातल्या प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंत उपचार मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला. आणि आयुष्यमान भारतची योजना, आभा कार्ड, आपण आभा कार्ड म्हणतो, आयुष्यमान भारतची योजना या देशामध्ये राबवण्याचं काम केलं. जवळजवळ या देशातल्या जवळजवळ आठ कोटी रुग्णांनी त्या त्याचा लाभ घेतलेला आहे. आयुष्यमान भारत योजनेचा आठ कोटी लोकांनी लाभ घेतलेला आहे. म्हणजे दहा लोकांतला एक माणूस, दहा लोकांतला एक माणूस अशा पद्धतीनं आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेतला आहे. योजनेचा, जनआरोग्य योजनेचा लाभ होतो. त्यामुळे मला आपल्याला या निमित्तानं सांगायचंय की या सरकारला या निमित्तानं धन्यवाद द्यायचे की आपण बघतो की सरकार आपल्या आरोग्याची किती काळजी घेते. एका बाजूला रेशनिंगचं धान्य मोफत येतं, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे येतात, दुसऱ्या बाजूला आपण बघतोय उपचार मोफत येत आहेत. अनेक आशा सेविकांना बाकी सगळ्यांच्या अडचणी आता सांगितल्या, आशा सेविकाताईंच्या आमच्या अडचणी महत्वाच्या आहेत, पण त्या कधी संपतच नाहीत, हा एक विषय आहे.
आणि एक अडचण सुटली की दुसरी अडचण ताई घेऊन आल्या झाल्या. अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि जे जे आपण बघतो तलाठी, ग्रामसेवक आणि आमचे शिक्षक यांचे प्रश्न कधी संपले असं मी ऐकलंच नाही आजपर्यंत. आशा सेविकांना पगार वाढला तर वाईट वाटायचं कारण नाही, कारण नाही आशा सेविकांना वाढला तर, कारण आपण बघतो सत्तर ते ऐंशी हजार पगार घेणारा कधी काय करतात आपल्याला माहिती आहे. पण आशा सेविका खऱ्या अर्थानं काम करतात, खऱ्या अर्थानं कोविडमध्ये काम केलेलं आहे. त्यांना तर जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे की आशा सेविका आमच्या असतील, आमच्या खालचा पण मिळेल, काळजी करू नका. आपण तोही हॉल आपल्या दवाखान्यासाठी घेऊ. आणि मी बघितलं आता वास्तविक ते मगाशी माझ्या आल्याला लक्षात आलं होतं की पेशंटला एवढं वर चढून जाणं, आणि आमच्या ताईंनी सांगितलं की वृद्ध म्हणजे जे म्हातारे पेशंट आहेत ते या ठिकाणी जास्तीचे येतील, कारण लांब जायला होतं, पण त्यांनी वर चढून जावं अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही. त्यामुळे लवकरात लवकर खालचा हॉल आपल्या ताब्यात द्यायची व्यवस्था होईल, काळजी करू नका. आपण मागणी करा, बाकीचा निर्णय आपण घेऊ. धन्यवाद. जय हिंद.
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचं आज वडूजमध्ये उद्घाटन झालेलं आहे. या दवाखान्याचा मुख्य उद्देश आहे की शहरी भागात जे नागरिक आहेत त्यांना सर्वांकष आरोग्य सेवा देणं. यामध्ये प्रामुख्याने बाह्य रुग्ण विभाग आहे, त्याचबरोबर जे आपले असंसर्गजन्य आजार आहेत त्यामध्ये मधुमेह आहे, रक्तदाब आहे आणि कर्करोग आहे, यांच्या तपासण्या, औषधोपचार आणि संदर्भ सेवा हा एक उद्देश आहे. तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला बाह्यरुग्ण विभागात आपल्या ज्या नेहमीच्या आजार आहेत त्याच्यावर मोफत औषधोपचार उपलब्ध होणार आहे. प्रयोगशाळेत तीस प्रकारच्या प्रयोगशाळा चाचण्या, ज्यात रक्ताच्या लघवीच्या चाचण्यांचा समावेश आहे, त्याही पूर्णपणे मोफत या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे. गरोदर मातांची दर महिन्याच्या नऊ तारखेला आपण या ठिकाणी तपासणी करणार आहे आणि भविष्यात आम्ही दर आठवड्याला या ठिकाणी गरोदर मातासाठी विशेष शिबिर आयोजित करण्याचा प्रयत्न करणार आहे. लहान मुलांचं लसीकरणही या ठिकाणी आपण सुरू करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडूजच्या नागरिकांना जर कुत्रा चावला तर त्याची लस घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालय जे चार पाच किलोमीटर अंतरावर आहे त्या ठिकाणी जावं लागत होतं, तर ती लस या ठिकाणी आपण मोफत सर्व दिवस उपलब्ध करणार आहे. या ठिकाणी एक डॉक्टर, एक स्टाफ नर्स, एक एम पी डब्ल्यू, दोन वर्ग चारचे कर्मचारी असा स्टाफ उपलब्ध करणार आहे. आणि शासन मार्गदर्शक सूचनानुसार एकूण एकशे पाच प्रकारची औषधं या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या दवाखान्याचं टायमिंग सकाळी नऊ ते बारा आणि संध्याकाळी पाच ते आठ आहे. माझी वडूजच्या सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की या सेवेचा आपण लाभ घ्यावा, जेणेकरून शासनाने जे आरोग्य सेवा देण्याचे प्रयत्न केलेले आहेत त्यांना आपला प्रतिसाद जर चांगल्या रीतीने मिळाला तर शासन स्तरावरून अजून उत्तम दर्जाच्या आरोग्य सेवा आपणास उपलब्ध करून देता येईल.